नंतर थांब ना. त्याच्यानंतर जे काही पुढचे प्रोसिजर आहेत, जे तुम्ही सांगून राहिले किंवा आम्ही याले सांगू, त्याले सांगू, याच्याकडून मदत घेऊ, त्याच्याकडून मदत घेऊन देऊ, हे तुमचे प्रोसिजर आहे. ते नंतरचे प्रोसिजर तुम्ही करा. हो, हे सध्या ट्रॅक्टरवाले जे आहेत, याच्या इकडून जे मदत होणारी आहे, हे मदत तात्काळ हे त्यांच्या याच्यात टाका.
ते त्या कामाला लागा, ते लवकर निपटून टाका.
बस बस बस.
आमचं हेच म्हणणं आहे.
आम्ही येतो.
कोर्ट कचेरी, आम्हाला बोलू
काल रात्री जवळपास 9:30 ते 10च्या दरम्यान वरुड बकाल ते संग्रामपूर या रोडवर एक केळीचं टिप्पर आणि रेती चोराचं एक ट्रॅक्टर याच्यामध्ये टक्कर झाली. या बाबतीत सांगताना सांगितलं गेलं की दोन ट्रॅक्टर रेती तस्कराचे रेती तस्करी रात्री करत होते आणि रात्री तस्करी करत असताना हे दोन्ही ट्रॅक्टर रस्त्याने जात असताना समोरून जळगावकडून येणाऱ्या एका मोठ्या बड्या आयसर कंपनीच्या गाडीला, ज्याच्यामध्ये संपूर्णतः केळी भरलेल्या होती, याला टक्कर झाली आणि त्या ठिकाणी झाला गंभीर अपघात झाला. या गंभीर अपघातामध्ये आयशरचा ड्रायव्हर हा जागीच गतप्राण झाल्याचं सांगितलं आहे. जर तो सध्या आता इथं मेडिकलमध्ये आणलेला आहे, पोस्टमार्टम झालेला आहे. दरम्यान या कालावधीमध्ये जे काही रात्री घडलं त्या बाबतीत मृतकाचा नातलग माझ्यासोबत आहे. तुम्हाला काय सांगता येईल या बाबतीत?
मला हे सांगायचं आहे की आतापर्यंत कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही आहे. या परिसरात बिना नंबर प्लेटच्या गाड्या हिंडत आहे. बिना नंबर प्लेटचे म्हणजे बिना कोणता सर्व्हिस प्राथमिक कोणती गोष्ट न करता तिचा मुद्देमाल हलवण्यात येत आहे.
रात्री काय घडलं ते सांगा.
बरं.
इथं याच्यावर कोणतीच कारवाई, त्यांच्यावर कोणतीच कारवाई केलेली नाही आहे अजूनपर्यंत. हे तहसीलदार साहेब, हे पोलीस प्रशासन हे करून का राहिलं? मला याचं उत्तर बी पाहिजे. आणि याच्यावर त्याचे लेकरं, त्याची बायको, त्याची आई याच्यावर काय, याच्या काय विचार करतात हे प्रशासनाला मला विचारायचं आहे.
रात्री काय घडलं?
हा.
रातचं प्रकार काय?
रात्री यांना फक्त ते याची डेड बॉडी आणून इथं टाकलेली आहे. बाकी कोणती बेवारीस आणलेली आहे.
कोणाची डेड बॉडी?
कोण आली? दीपक पवारची.
कोण होते?
माझा भाऊ होता. त्याची कोणतीच काहीच कारवाई केली नाही आहे आणि कोणती करत नाही आहे.
घटनाक्रम काय?
तर माझं असं म्हणणं आहे प्रशासनाला की याच्यावर नियमित कारवाई करण्यात यावी आणि त्याचे जे घरचे आहेत त्याच्यावर व्यवस्थित त्याचा जो त्याचा जबाबदारी आहे त्याची, ती सर्व जबाबदारी यांनी उचलाव असं माझं म्हणणं आहे. त्याच्या छोट्या छोट्या मुली आहेत, त्याची आई अपंग आहे.
रात्रीपासून पोस्टमार्टमसाठी हे प्रेत इथं आलेलं आहे, अजूनपर्यंत त्याचं पोस्टमार्टम झालं नाही. या बाबतीत तुम्हाला काय म्हणायचं आहे?
हे आम्ही होऊ देत नाही.
का होत नाही? का होत नाही?
जोपर्यंत कारवाई होत नाही, जोपर्यंत त्यांना न्याय भेटत नाही, तोपर्यंत होऊ देत नाही.
कोणता न्याय? न्याय म्हणजे नेमका कोणता?
न्याय म्हणजे असं की त्यांची सर्वस्वी जबाबदारी आणि त्यांच्यावर जे कारवाई व्हायची आहे नियमानं ती कारवाई ते सर्व झाल्याबगैर हे काहीच होऊ देणार नाही, असं सर्वांचं हे आहे.
दोन्ही गोष्टी.
एकंदरीत काल झालेला हा मोठा हादसा संग्रामपूर तहसीलदार आणि महसूल यंत्रणेसाठी अत्यंत मोठी घटना आहे. कारण काही दिवसापासून या तालुक्यातील रेती तस्करी दिवसा व्हायची, ती आता अलीकडे रात्री व्हायला लागलेली आहे. आणि या रात्रीच्या कालावधी होत असताना पोलीस पेट्रोलिंग असो किंवा महसूल यंत्रणा पथक असो, हे गस्त घालत नसल्यामुळे हे जे अनुचित प्रकार होतात. कालचा प्रकार हा यातून झालेला दिसत आहे. कॅमेरामॅन रुपेश परला दातार, Sakshidar News, वरुड बघा.